shishak bharti संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन माहिती बघणार आहोत. बघा, राज्यातील शिक्षक भरतीला अखेर परवानगी. शिक्षक भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिस सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा, राज्याच्या शालेय शिक्षण विभागातर्फे पवित्र संकेतस्थळावर पोर्टलवर सुरू करण्यात आलेली शिक्षक भरती प्रक्रिया लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे थांबली होती. मात्र आता निवडणूक आयोगाकडून शिक्षक भरती प्रक्रियेला परवानगी दिली असून पुढील भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. पवित्र संकेतस्थळाद्वारे 25 फेब्रुवारी 2024 रोजी गुणवत्तेनुसार पात्र उमेदवारांची निवडीसाठीची शिफारस असलेली सर्वसाधारण गुणवत्ता यादी व्यवस्थापन जाहिरातनिहाय प्रसिद्ध यादी करण्यात आली आहे. त्यानुसार बघा, पात्र उमेदवारांची कागदपत्र पडताळणी करून समुपदेशनाद्वारे नियुक्ती करण्यात प्रक्रिया ही त्या त्या नियुक्ती प्राधिकरणा स्तरावर सुरू करण्यात आलेली आहे. बघा, त्याच्यात बघा, केंद्रीय निवडणूक आयोगाने लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केल्याने आदर्श जे आचारसंहिता लागू करण्यात आलेली आहे त्या कालावधीनंतर प्रक्रिया निर्बंध लावले होते. याविषयी तातडीने तसेच न्यायालयीन आदेश विचारात घेता नियुक्ती प्रक्रिया सुरू ठेवण्यास परवानगी. शिक्षक भरती संदर्भात बघा, शिक्षण आयुक्तालय कार्यालय शासनातर्फे केंद्रीय निवडणूक आयोगाकडे प्रस्ताव सादर केलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता की इथं बघा, शिक्षक भरती प्रक्रिया ही सुरू ठेवण्यात निवडणूक आयोगाची परवानगी मिळाली असून मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर संबंधित जिल्ह्यातील नियुक्ती संदर्भात कार्यवाही करण्यात येईल. जे सूरज मांढरे आहेत, शिक्षण आयुक्तालय पुणे, त्यांनी इथं माहिती देण्यात आलेली आहे. बघा मित्रांनो, निवडणूक झाल्यानंतर तुमची जी प्रक्रिया आहे ती वेगवान होणार आहे शिक्षक भरती संदर्भात. ठीक आहे, तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ नवीन माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटत असते, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर आणि लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.